नमस्कार, जे जे फूड अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज मी बनवणार आहे उंबराची भाजी किंवा मसाल्या गोळ्याची भाजी, तुम्ही काहीही म्हणा. आम्ही उंबराची भाजी म्हणतो, मसाला उंबी उंबर किंवा गोळ्याची भाजी. त्याच्यासाठी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडा ओवा टाकलेला आहे, जिरे धनिया पावडर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेले पोह्याचा एक चमचा. आणि मी आता आमटीसाठी कांदा गोळ हे करायला लागलेला आहे आणि मधलं सारण भरण्यासाठी पीठ टिंबून घेतलेलं आहे घट्ट. आणि आता मी मधलं सारण भरण्यासाठी कढई घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत थोडे. माझा आवाज गेला हो पहिला केलेला. कांदा चांगला बारीक केला, हँड मिक्सरमध्ये थोडासा चॉप केला, लसण मीठ टाकलं, लसण आणि जिरेचं बारीक करून घेतले होते ते टाकले मिक्सरमधले. थोडा त्याचा कच्चापणा गेला, फार लाल नाही होऊ दिला, कच्चापणा गेला की त्याच्यामध्ये कांदा टाकून द्यायचा बारीक चिरलेला. मी हँड मिक्सरमध्येच केलं होतं मॅशरनं. त्याचं पण फार लाल नाही करत बसायचं, थोडंसं त्याचा कच्चापणा घालवू द्यायचा, पाणी थोडंसं त्याचं कमी होऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. आवाजच आला नाही पहिल्या व्हिडिओला. तीळ टाकले मी थोडे त्याच्यामध्ये, अख्खेच तीळ टाकले. थोडंसं हलवून घेतलं, गरम मसाला टाकला, कोथिंबीर टाकली, त्याच्यामध्ये कूट टाकलं शेंगदाण्याचं. तुम्ही किती प्रमाणात करायलात बघा, त्यातून अंदाजे मसाला तयार करायचा.
मी आणखीन दोन चमचे कूट टाकलं शेंगदाण्याचं, कमी वाटलं मला थोडंसं. याच्यामध्ये काळं तिखट टाकलं, कांदा लसूण मसाला टाकला, हळद टाकली आणि मीठ टाकून लाल तिखट टाकलं. याला पण चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि आता मसाला थंड करायला ठेवूया आपण. असा कच्चा पण केला तर चालतो, पण मी थोडा असा करते, आणखीन टेस्ट लागते याला. खोबरं टाकलं, खोबरं किसून टाकलं मी. तुम्ही मिक्सरला पण बारीक करून टाकू शकता. आणि हेच थोडं मिक्सरला लावून आमटीत पण टाकलं तर चालतं. मी याच्यामध्ये कांदा, भाजलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मिक्सरला लावून घ्यायला लागले आमटी करण्यासाठी. आणि आपण मगाशी तिंबलेल्या पिठामध्ये आपण आता हे मसाला केलेला आहे ना, तर हा मसाला भरून घेत आहे आणि मी वेगवेगळे आकार द्यायला लागलेले आहे. मी अशीच आहे मोडी फुडी. मी आता काहीचा गोल आकार देणार आहे, काही ट्रायंगल, काही चौकोनी, काही करंजी, काही आपल्याला जो आवडेल तर करायचं, काही मोदक. मी हे सगळे गोळे आता करून घ्यायला लागले. तुम्हाला जसं आवडेल तसं करा. मोदकाचा आकार दिला आहे मी याला. मोदकाची पण भाजी म्हणतात त्याला, उंबराची म्हणतात, मसाल्या मोदकाची म्हणतात. ते दांड्याला काही लागत नाही म्हणून आमच्या मुलाला नाही आवडत. बघा वेगवेगळे आकार देऊन मी सगळी भाजी करून घेतली. जर पीठ संपलं तर नुसते गोळे करून घ्यायचे आणि पीठ शिल्लक राहिलं तर वाटून आमटीला टाकायचं, म्हणजे मसाला शिल्लक राहिला तर. मी वेगवेगळे घेतले करून आकार, करंजीचा घेतला, मोदकाचा घेतला, असे वेगवेगळे आकार करून घेतले. आता ते राहिलेलं सारण, याच्यात थोडा कांदा लसूण मसाला हे मिक्सरमध्ये मी घेणार आहे. आपण आता आमटी बनवून घेणार आहोत. पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता तेल घातलं, तुम्हाला पाहिजे तेवढं घाला. या भाजीला थोडं उचलूनच असतं. याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची.
त्यानंतर आपण कांदा टोमॅटो आणि याचं वाटण तयार करून घेतलं ना, कांदा टोमॅटो कोथिंबीर, हां, आणि खूप पतली पण नाही आणि छान अशी भाजी होती. मग एक एकच वांगं टोमॅटो घेतलं होतं मी आणि वा वांगं नाही सॉरी, एक टोमॅटो आणि एक कांदा घेतला होता. कांदा भाजून घेतला होता, टोमॅटो भाजून घेतलं होतं गॅसवर मी आणि मिक्सरला लावून घेतलं होतं मी, म्हणजे कमी वेळ लागतो आता परतायला. आता याच्यामध्ये काळं तिखट टाकलं मी, कांदा लसूण मसाला टाकला, थोडं उरलेलं सारण टाकून दिलं. पातळच ठेवायचं थोडंसं, नुसतं पाणी टाकलं की चव नाही लागत, म्हणून मग हे थोडं असं करायचं आणि गरम पाणी टाकून द्यायचं मग, किंवा थंड टाका, काही प्रॉब्लेम नाही. मीठ टाकलं. ते मी मिक्सरमध्ये सगळं उरलेलं थोडंसं सारण आणि कांदा लसूण मसाला पाण्यात फिरवून घेतला मी, ते पण टाकलं. आणि मी कड कढईत सारण केलं होतं ना, त्याच कढईत मी पाणी गरम करून घेतलं. तुमच्या गोळ्यानुसार आता ते गोळे टाकले की वरती येणार ना भाजी. याला चांगलं उकळायचं आणि उकळी आल्यावर टाकायचं, आधीच नाही टाकायचं. आमच्याकडे सगळ्यांना आवडते ही भाजी. केल्यावर खातातच हो, नाही केल्यावर काय खाणार. तर नंबर एक पैकी झालेली आहे आपली मोदकाची आमटी. आम्ही मोदकाची पण आमटी म्हणतो याला. आता याला चांगलं शिजवून घ्यायचं कमी गॅसवर, डाळीचं पीठ असल्यामुळं, आणि जरा स्ट्रक्चर पण ह्याचं ग्रेव्ही होतं. पुन्हा शिजली ना भाजी तर ते डाळीच्या पिठाचं असल्यामुळे छान होतं. याला पंधरा वीस मिनिट बारीक गॅसवर शिजवून घेते. खूप भारी लागते ही भाजी.
बघा मस्त झालेली आहे. एखादा गोळा टेस्ट करायचा घेऊन करून बघितलं. चला खाऊन घ्या बरं. मी तर खाल्ली, छान झाली. माझा एक गोळा फुटला पण दुसरी घेतली. तुम्हाला चांगलं वाटते ना. मोदकाचा आकार जरा आवडत नाही आमच्याकडं, असं वरती शेंडी राहते ना, म्हणून मी असाच आकार देते. वेगवेगळे आकार घेते आणि देते. शिजतो पण पटकन, मोदकाचं वेळ लागतो जरा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. Bye bye.